काल मोबाईलला होते.
टँकर येतो का पण?
हो, टँकर येते, कालपासून चालू झालेलं आहे.
आता लोकसभेची निवडणूक आहे माहिती का?
हो, आहे ना माहिती.
कोणाची हवा, आढळराव की कोल्हे?
आता हवा जर तसं जर म्हटलं तर निवडणुकीच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर या ग्रामीण पट्ट्यामध्ये काय कोणाचं साहेब लक्ष नाही अजूनही पण.
लक्ष नाही.
हो, तर आता बघा ते कोपरे गाव आहे, तुम्हाला सांगतो मुथाणे गाव आहे. आता ब- के अं, केंद्रामधले जे लोक आहेत म्हणजे मोदी साहेबांनी पाण्याचं म्हणजे कामं चालू आहेत बा त्यांची आता सध्या ती दिसते चांगली. मुथाणे गावामध्ये आतापर्यंत काय कोणी लक्ष नव्हतं दिलं. अं, स आता पाईपलाईन झालेली आहे थोडक्यात, आता लवकरच ते पाणी येण्याची शक्यता आहे. तर विषय कसा आहे, आज समाज जो आहे तर आज पुढचं जे निवडणुका आता लागलेल्या आहेत, शिरूर लोकसभेमध्ये अमोल कोल्हे उभे आहेत, परत खासदार आपले आढळराव उभे आहेत. आता शेवटी ती मतदानावर असते, त्याच्या टायमाला मतदान होईल.
विद्यमान खासदार कोण?
हा,
विद्यमान खासदार
विद्यमान खासदार म्हणलं तर दोन्ही पण हुशारच आहेत ना त्याच्यातले.
नाही नाही अमोल कोल्हे सध्या खासदार आहेत.
हो, अमोल कोल्हे आहेत ना सध्या खासदार.
मग ते इकडे कधी आले किंवा इकडे विकासाची कामं?
नाही साहेब, ते ते कोपऱ्याला तिकडे गेलेले, पण मुथाळण्या गावामध्ये कोणी अजून आतापर्यंत भेट दिली नाही कोणत्याही खासदाराने नाही किंवा
नाही, कोल्हेंनी पाच वर्ष तिकडे आलेच नाही का?
नाही. को कोपरा मांडवा तिकडे गेलेले आहेत, म्हणजे कोपरा गाव त्यांनी दत्तक घेतलेले असं मी ऐकून आहे स्वतः. काय असं मी बातमी ऐकलेली का लोकांच्या तोंडात ऐकली कुठं?
मग दत्तक गावात पिण्याच्या पाण्याची काय व्यवस्था आहे दत्तक गावामध्ये?
नाही, तिकडे गेलेलो नाही अजून आम्ही, कारण आता कसं होतं इकडं आमच्या परिसरामध्ये ना लोक कामाधंद्याला सकाळची
गेलेलं नाही. आता हे पाणी किती लांब न्यायचं वाहून?
हे कमसे कम आम्हाला अर्धा किलोमीटर न्यावं लागत आहे, काही ना तीन किलोमीटर न्यावं लागत आहे, काही ना चार किलोमीटर न्यावं लागत. पाण्याची तशी समस्या आहे. ह्या ज्या एरीचं पाणी ही स गव्हर्नमेंटची एरी आणि
किती वर्षापासून ही समस्या आहे?
ही समस्या पिढ्यानपिढ्या जसं देश स्वतंत्र झाले त्याच्या अगोदरपासून ती समस्याची ती समस्या काय अजून सुटलेली नाही पाण्याची म्हणजे.
आता जे आपले खासदार आहेत अमोल कोल्हे, यांच्या पाच वर्षाच्या कामावर समाधानी आहे का?
हां, नाही, समाधानी जर म्हटलं तर ग्रामीण भागामध्ये जो ग्रा ग्रामीण पट्टा आहे त्या पट्ट्यामध्ये कोणीच लक्ष देत नाही. म्हणजे माझं स्पष्ट बोलणं आहे, म्हणजे कोणता आमदार असू को कोणताही निवडणुकीचा माणूस निवडून येतात, आतापर्यंत काय कोणी लक्ष दिलेलं नाही. म्हणजे पाहिजे तशी कामं काय ग्रामीण पट्ट्यामध्ये होती नाही. म्हणजे समस्या भरपूर आहेत अशा. आता तुम्हाला सांगतो एस टीची समस्या, म पोरांच्या परीक्षा चालू असतात, तुम्हाला सांगतो पहिली एस टी कधी थांबती तर प कधी एस टी बिघडती, ते गाडी गेल्याचे गाड्या निघून गेल्याच्या नंतर त्या पोरांचे प्रॉब्लेम होत्या. आता सध्या बारावीच्या तेरावीच्या परीक्षा चालू आहेत. काय म्हणजे ग ह्या लग गोष्टी लक्षच नाही. निवडणूक आहे ना ही फक्त कसं आहे नोट छापायपुरतीच झालेली, काय निवडणुकीमध्ये काय तथ्य राहिले नाही. ज्याने त्याने ना फक्त स्वतःचं स्वार्थ साधित्यात, बाकी विषयच नाही काय.
आता ह्या मुली असं कठड्या उभं राहून पाणी ओढतायत, उद्या तोल गेला, पा विहिरीत पडले तर काय?
हां, नाही नाही, आता कसं आहे इकडं ग्रामीण पट्टा असल्यामुळे काय होतं साहेब, म्हणजे त्या संकटाला आम्हाला सामोरं जावंच लागत, बरोबर का नाही? इकडं काय आमच्याकडे काय दुसरा स्कोप नाही. व आता इथं मोटर जर बसावली तुम्हाला सांगतो तर ते तासाभरा पाणी मग एक तासातच संपून जाणार, म्हणजे पाणी काय मग टिकणार नाही.
तर हे पाणी पुरतं का? हे पाणी पुरतं?
हा हो, पुराते पाणी.
पाणी पुरतं का? आता ह्या पाण्याच्या टाक्यावर किती गावं अवलंबून आहेत, किती वस्ती असेल?
ह्या ह्या पाण्याच्या एरिओ गाव तुम्हाला सांगतो मारखुले, मारखुलवाडी, परत आमचा पूर्ण गाव आहे, म्हणजे सगळी गुरंढोरं.
कुठलं गाव?
हा,
कुठलं गाव?
पूर्ण मुथाळणे गाव, पूर्ण पट्टा मुथाळण्याचा.
अच्छा, मोताळा.
तिकून गावामागं पण काही वस्ती आहेत ती लोक इथंच येतात. परत तुम्हाला सांगतो गुरं ढोरं सगळे जे आहे ते एरीतच आमची आमची पुण्य आहे.
म्हणजे माणसांना प्यायला तेच पाणी, जनावरांना प्यायला तेच पाणी.
हा हो, जनावरांना तेच असं फक्त साईडला घेतात ओढून आणि जनावरांना घालीत्यात. फक्त माझं या एवढंच म्हणणं आहे बुवा, ह्या म्हणजे गव्हर्नमेंटला आणि स सगळ्यांनाच का ग्रामीण पट्ट्यामध्ये जास्त लक्ष द्यावा. का जे मतदान लागत आहे तुम्हाला सांगतो आज ग्रामीण पट्ट्यात जास्ती जे अधिकारी जे निवडून येतात, चाहे कोणी असू द्या, कोल्हे साहेब असू द्या, आपले आढळराव साहेब असू द्या, कोणी असू द्या, आता निवडणुकाला लागल्या जनता ज्याची त्याला जागा दाखवून देईल, बरोबर का नाही? पण विषय असा होतोय तुम्हाला सांगतो का ग्रामीण पट्ट्या
अमोल कोल्हेंच्या पाच वर्षाच्या कामावर समाधानी आहे का?
नाही समाधानी म्हणल्यापेक्षा बघा ग्रामीण पट्ट्यामध्ये अजूनही समस्या चालूच आहेत. ज्या टायमाला तुम्हाला सांगतो अमोल कोल्हे असू द्या किंवा खासदार असू द्या, ज्या टायमाला ग्रामीण पट्ट्याचा विकास करतील त्या त्या अधिकाऱ्यांना आम्ही शंभर टक्के आमचा ग्रामीण पट्टा खुश राहणार. पर आम्ही त्यांच्या घरी जाऊन पेढे देऊ त्यांना, तोपर्यंत नाही आम्ही समाधानी कोणावच नाही.
अच्छा, म्हणजे पाणी देत नाही तोपर्यंत तुम्ही समाधानी नाही.
नाही नाही नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
मावशी, तुमचं काय नाव आहे?
मंदा ठोंबरे.
आता हे पाणी घेऊन तुम्ही चाललात, किती लांब घेऊन जावं लागणार आहे?
तरी एक दोन किलोमीटर.
एक दोन किलोमीटर.
हा.
आता हे किती दिवसापासून पाण्याची वाहतूक करता अशी?
पाण्याची वाहतूक आल्यापासून, लग्न झाल्यापासून, इथं आल्यापासून ह्याच गावात हेच आहे.
नाही नाही आता म्हणजे किती महिन्यापासून?
आता वर्षात काय मग नेतो पाणी ना आम्ही.
बारा महिने?
हा.
म्हणजे बारा महिने यावरूनच पाणी, बाकी काय व्यवस्था नाही?
हा, बारा महिने, उन्हाळा पावसाळा. नाही नाही.
जलजीवन मिशनची योजना नाही का?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही. गावचं सरपंच कोण आहे?
दामोदर गोडे.
ते काही लक्ष देत नाही?
तर ते काय त्यांनी केले आता पाईपलाईनचे काम चालू, आता येईल तेव्हा पडते.
आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
मला नाही सांगता येत ते.
माहीत नाही.
अमोल कोल्हे.
मग त्यांचं काम कसं आहे?
त्यांचं काय कोणच काम करत नाही, फक्त मतदानापुरती येतात आणि झालं, बाकीचं विषय संपला.
मतं मागायला तर परत लक्ष देत नाहीत.
हा, परत लक्ष कोण देतोय? आता निवडून आलं का कोणी येत सुद्धा नाही गावात आमच्या.
ठीक. आजी, काय नाव तुमचं? नाव काय?
वस्ताबाई.
किती वर्ष या विहिरीहून पाणी नेता?
मस्त आता लगीन करून आलं तसं.
किती वर्ष?
मग पंचवीस तीस वर्ष झालं असतील.
किती अंतरावर पाणी नेता?
ते काय तिथं आहे आमचं घर.
म्हणजे जनावरांना प्यायला पाणी हेच, प्यायला पाणी हेच.
सगळ्यांना हेच.
आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
ते काय त्या बाया सांगत आहेत, मला नाही माहिती काही, मी अडाणी आहे ना.
तुम्हाला तुम्हाला माहिती आहे का? अच्छा, माहीतच नाही. बरं, ठीक आहे ताई. आजी, काय नाव? नाव काय तुमचं? नाव काय? नाव?
सीताबाई.
कुठं पाणी आणायला चालले?
हां.
किती वर्ष पाणी विहिरीवरनं वाहता?
कायमच वाहतो विहिरीवरून.
कायमच.
हां.
तुमचं लग्न होऊन किती वर्ष झाले?
झालं झालं असेल बरेच वर्ष.
तीस, पस्तीस, चाळीस, किती?
चाळीस झालं असेल.
आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
काय मला.
माहीतच नाही. ठीक आहे, चला.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.